हरिओम नमस्कार मैत्रिणींनो, तर आज इथे मी दाखवणार आहे दहा ते बारा वर्षाच्या मुलीला कशा पद्धतीने ब्लाऊज पेपर कटिंग करायचं. तर इथे बघू शकता मी पेपराची घडी घातलेली आहे, त्याच पद्धतीने तुम्ही घडी घालून घ्या आणि घडी कुठली जी बाजू आहे ती आपल्याकडे ठेवायची आहे. इथे बघू शकता मुलगीची उंची येत आहे साडे अकरा, अधिक केलेले आहे मी साडेबारा, एक इंच वाढवलेलं आहे. तर इथे आपल्याला तिला शोल्डर ठेवायचा आहे सव्वा पाच किंवा तुम्ही पाच घेऊ शकता. जर शोल्डर मोठा हवा असेल तर सव्वा पाच घेऊ शकता. तर इथे घेतलेला आहे मुंडा पण मी सव्वा पाच आणि छतीचा चौथा भाग येत आहे साडेसात, म्हणजे छतीचा घेर येत आहे तीस इंच, त्याच्यात चौथा काढायचा आहे आपल्याला आणि तो टाकायचा आहे आपल्याला साडेसात. इथे साडेसात घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर आखून घ्यायचा आहे, मुंडा आखून घ्यायचा आहे. जसं मी इथे आखलेलं आहे छतीचा घेर तो आखून घ्यायचा आहे, मेन आहे ते. आणि त्याच्यात आपल्याला छतीच्या घेरामध्ये काय करायचं आहे, दीड इंच वाढवायचं आहे. आणि छतीच्या घेरापेक्षा आपल्याला कमर घेर अर्धा इंच कमी म्हणजे सात इंच, सात अधिक दीड इंच त्याच्यात पण वाढवायचं आहे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी. तर मी त्या आधी गत्ती काढत आहे बॅक साईड. तर इथं बॅक साईड आपली दाखवत आहे मी, त्याच पद्धतीने तुम्ही काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला मुंड्यामध्ये काय करायचं आहे, सव्वा एक इंच घेऊन आपल्याला आकार शेप द्यायचा आहे. इथे जसा मी गोल शेप दिलेला आहे त्या पद्धतीने. तर इथे गळा रुंदी टाकायची आपल्याला सव्वा दोन आणि गळा उंची टाकायची आहे जी काही येईल आवडीनुसार. तर इथे आलेले आहे माझ्या कस्टमरची साडेआठ, तर मी ते टाकलेले साडेआठ घेतलेले आहे. तर गळा रुंदीमध्ये पण आपल्याला वाढवायचं नाही, गळा रुंदी सव्वा दोनच ठेवायची आहे. गळा उंचीमध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे. गळा उंचीमध्ये आठ जर येत असेल तिथं अधिक अर्धा इंच घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने बॉक्स बनवून घेऊन आपल्याला इथं गोल असा आकार शेप दिलेला आहे मी दाखवण्यासाठी तुम्हाला. तुम्हाला जर गळा कुठला वेगळा आवडत असेल तर तुम्ही करू शकता. तर मी इथं आता दाखवत आहे फ्रंट बाजू तुम्हाला. तर फ्रंट बाजूमध्ये पण सेम आपल्याला एक इंचाने उंची वाढवायची आहे, म्हणजे मेन जी उंची आहे आपली साडे अकरा, त्यात अधिक एक इंच. तर इथे बघू शकता हे जे शोल्डर आहे सव्वा पाच, त्यालाच लागून मी काय केलेलं आहे, मुंडा इकडे सव्वा पाच टाकलेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की सेमच आहे, पुढ मागचा भाग आहे त्याच पद्धतीने. तर छतीचा घेर आलेला आहे साडेसात, चौथा भाग. तर कमरचा पण आपल्याला आलेला आहे सात इंच, अधिक त्यातमध्ये दीड इंच वाढवायचा आहे. छतीच्या घेरात आणि ह्याच्यात सेमच दीड दीड इंचानं आपल्याला शिलाई मार्जिन काढायचं आहे पेपरावरतीच, म्हणजे जेणेकरून आपल्याला आपण पेपर ठेवून आणि कटिंग करू शकतो. तर जसं इथे मी बॉक्स बनवलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही बॉक्स बनवून घ्या.
आणि जसं जसं इथे आखत आहे त्याच पद्धतीने आखून घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन वगैरे काढून घ्यायचे आहे आपल्याला, जेणेकरून लक्षात येईल की आपण शिलाई मार्जिन वाढवलेले आहे. तर इथं पुढील भागासाठी मुंड्यामध्ये घ्यायचं आहे पावणा एक इंच, मागल्या भागासाठी मी घेतलं होतं सव्वा एक इंच, हे लक्षात घ्या. तर गळ्याची जी पुढची उंची आहे त्याच्यातसुद्धा आपल्याला अधिक अर्धा इंच वाढवायचा आहे आणि गळा रुंदी सेमच सव्वा दोन सव्वा दोन टाकायचे आहे. बॅक साईडला आपण टाकल्या त्याच पद्धतीने. आणि इथे बॉक्स बनवून घ्यायचा आहे. जसा मी बॅक साईडला बॉक्स बनवलेला होता तसाच पुढं फ्रंट साईडला पण आपल्याला असा बॉक्स बनवून घेऊन आपल्याला इथे गोल आकार तुम्हाला जेवढा डीप हवा असेल तर अर्धा इंच मी इथे घेत आहे. जर जास्त हवा असेल तर तुम्ही एक इंच घेऊ शकता, डीप नको असेल तर. तर मी अशा पद्धतीने इथं अर्धा इंच घेऊन गळा डीप ठेवणार आहे पुढचा. तर आपल्याला काय करायचं आहे, कमरमध्ये इथं दीड इंच वाढवायचं आहे. कशासाठी वाढवायचं आहे तर हे येत आहे लहान मुलींचं वन टक्स ब्लाऊजमध्ये पडत आहे हे. तर इथं दीड इंच वाढवल्यामुळं काय होतं तर आपल्याला इथं घ्यायचं आहे साडेतीन इंच, बघू शकता. आणि साडेतीनवरती आपल्याला काय करायचं आहे, चार इंचाचं मार्जिन द्यायचं आहे. असं चार इंचाचं मार्जिन दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशी रेष मारून घ्यायची आहे फ्रंट बाजूलाच, फक्त बॅक साईडला नाही. तर इथे बघू शकता इकडे पावणा एक इंच आणि तिकडल्या साईडला पावणा एक, म्हणजे त्या रेषेच्या बरोबर दोन्ही साईडला पावणा एक आणि दीड इंच होतं आहे. तर मी इकडं तिकडं ते दीड इंच वाढवलेलं आहे. तर आपलं ते काय होतं, शिलाईमध्ये पुढील भागाला मार्जिन कमी होतं, त्यासाठी कमरेमध्ये दीड इंच वाढवून मी तिरका क्रॉस दिलेला आहे. तर आता इथे काय झालेलं आहे बघू शकता. तर बॅक साईड झालेली आहे आपली फ्रंट साईड. तर बरोबर मध्ये सेंटरला अगदी आपल्याला पेपर कटिंग करताना काय करायचं आहे, शोल्डर कट करून घ्यायचं आहे. शोल्डर कटिंग झाल्यानंतर इकडल्या साईडला आपल्याला मुंड्याचा आकार कट करून साईडचं फिटिंगची जी साईड आहे आपण आखलेली आहे ती कट करून घ्यायची आहे. त्यानंतर इथं जो मी गळ्याचा आकार दिलेला आहे गोल, तुम्हाला जो आवडतोय गळा तो तुम्ही कटिंग करू शकता शिवता वेळेस वेगळा. तर मी इथे फक्त तुम्हाला कशा पद्धतीने पेपर कटिंग केलं जातं त्याची फक्त इथं माहिती देत आहे. तर इथे बघू शकता पुढं पाठीचा भाग आहे तो कटिंग झालेला आहे पेपर कटिंग आपला. त्यानंतर इथे बघू शकता आपण फ्रंट साईड पण कट करत आहे. तर फ्रंट साईडला आपली कमर कुठली बाजू खालची जी असते ती कट केलेली आहे. त्यानंतर इकडची फिटिंगची बाजू आपली असते, जसं जसं बाहेरचा जो राऊंड आहे त्याच पद्धतीने मी पेपर कटिंग केलेलं आहे, तशाच पद्धतीने पेपर कटिंग करून घ्या. पुढील गळ्याचं इथलं पेपर कटिंग आपल्याला गळा आकार जसा दिलेला आहे तसाच बॅक साईडचा कट केला तसा फ्रंट साईडचा पण कट करून घ्यायचा आहे. आणि फ्रंट साईड काय करायचे बघा, मध्ये सेंटरला कट करायचे. तर आपले इथं हुक येणार आहेत त्यासाठी कट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे झालेलं आहे फ्रंट साईडची बाजू तुम्ही बघू शकता. तर मी ते तर तुम्हाला दाखवणार आहे बाही पेपर कटिंग कशा पद्धतीने करायचं. बाही प पेपर कटिंग पण नेहमी करतो त्याच पद्धतीने आहे. अशा पद्धतीने पेपर फोल्ड करून घ्यायचा आणि पे जी घडी आपल्याकडं आहे पेपराची ती आपल्या कुठल्या साईडला घ्यायची आहे. तर इथे काय झालेलं आहे, साडेतीन उं साडेतीन इंचाची ही बाही आहे, म्हणजे साडेतीन उंची आहे तिची. तर त्याच्यात आपल्याला काय करायचं आहे, पावणा एक इंच वाढवायचं आहे. तर इथे मी टाकलेले आहे सव्वा पाच मुंडा, मुंडा अधिक तीन इंच टाकून मी इथं बॉक्स बनवून घेत आहे अशा पद्धतीने. तर त्याच पद्धतीने तुम्ही बॉक्स बनवून घ्या. तर मी बाही उंचीमध्ये पावणा एक इंच वाढवलेला आहे, मुंडा टाकलेला आहे सव्वा पाच आणि अधिक त्यात तीन केलेले आहे. तर ह्या कोपऱ्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला सव्वा दोन आणि तिकडल्या साईडला घ्यायचं आहे आपल्याला सव्वा एक इंच आणि अशी क्रॉस रेष मारायची आहे. बघा व्हिडिओ जर समजला नाही तर तुम्ही डब्बल बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि इथे असा सेप द्यायचा आहे पाव पाव इंचाने आणि त्यानंतर आतल्या साईडला असा सेप द्यायचा आहे बाहीसाठी. तर आपला बाहीचा दंडघेर आहे साडे सॉरी पाच इंच आणि आपल्याला त्यात मार्जिन करायचं आहे दीड इंच आणि असं क्रॉस रेष मारून पेपर कटिंग करून घ्यायचं आपल्याला बाहीचं. तर इथे बघू शकता जसं मी ते कटिंग करत आहे त्या पद्धतीने तुम्ही कट करून घ्या, साईडून कट करून घ्यायचं आहे बाही आणि त्यानंतर इथं खोल बाजू आहे ती कट करायची आहे. तर इथे आपलं संपूर्ण पेपर कटिंग झालेलं आहे. तुम्हाला जर याचा व्हिडिओ टीचिंगचा हवा असेल किंवा ब्लाऊजवर पेपर ठेवून कशा पद्धतीने कटिंग केलं जातं लहान मुलींचं दहा ते बारा वर्षाचं, ह्याची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट मग करून सांगा. आणि पेपर कटिंग कसं वाटलं तेही कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.